सर्वांना नमस्कार. आजचा आपला विषय आहे जागतिक महिला दिनानिमित्त भाषण. चला तर मग सुरू करूया. जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. नारीमुळे माणसांची आहे जगभर कीर्ती, ती जन्मभर असते त्यागाची जिवंत मूर्ती. चहूकडे प्रकाश देऊनी जगास ती उद्धारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. आदरणीय प्रमुख पाहुणे, शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, तुम्हा सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण सर्वजण आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या शुभमुहूर्तावर येथे जमलो आहोत. आजचा दिवस दरवर्षी जागतिक महिला दिन म्हणून जगभरात साजरा केला जातो. आजच्या या शुभदिनी मला तुम्हा सर्वांसमोर महिलांच्या संदर्भात काही बोलायचे आहे. समाजातील सर्व महिलांचा सन्मान करण्यासाठी आंतरराष्ट्रीय महिला दिन जगभरात साजरा केला जातो. स्त्री पुरुष समानता आणण्यासाठी महिलांचे सक्षमीकरण अत्यंत महत्त्वाचे आहे. ज्या समाजात स्त्रियांना समान सन्मान दिला जातो त्या समाजांचा खूप चांगला विकास होतो. आजच्या स्त्रिया स्वतःचे सामर्थ्य आणि क्षमता ओळखतात. पूर्वी महिलांची भूमिका केवळ घरगुती कामापुरती मर्यादित होती, पण ही विचारसरणी काही दशकानंतर बदलली. आता महिलांनी विविध क्षेत्रात आपले स्थान निर्माण करण्यास सुरुवात केली आहे. महिलांना हे समजू लागले की त्यांचेही करिअर आणि भविष्य घडू शकते. अधिकाधिक स्त्रिया अनेक क्षेत्रात काम करू लागल्या. आता अशी कोणतीही जागा नाही जिथे महिला काम करीत नाहीत. महिलांना कामाच्या ठिकाणी समान संधी उपलब्ध करून दिल्या जातात. महिला आता अनेक क्षेत्रात पुरुषांना मागे टाकत आहेत. बहुतेक पारंपरिक लोकांना अजूनही असे वाटते की महिलांनी केवळ घरातील कामापुरतेच मर्यादित राहावे आणि बाहेरील कामासाठी बाहेर पडू नये, कारण हे त्यांचे कार्यक्षेत्र नाही. पण स्त्री आता स्वतंत्र आणि स्वतःची काळजी घेण्याइतकी मजबूत आहे हे त्यांनी समजायला हवे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि मला तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.